नमस्कार मंडळी, परिचित अपरिचित ठिकाणाच्या शृंखलेमध्ये मी ओंकार तोडकर तुमचं स्वागत करतो HISTORICANO आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पेशवे काळात मर्दुमकी गाजवलेलं एक महत्त्वाचं घराणं किंवा एक महत्त्वाचे सरदार म्हणजे खंडेराव दाभाडे आणि त्यांची समाधी तळेगाव दाभाडे या गावामध्ये बनेश्वराचं एक सुंदर असं मंदिर आहे आणि या मंदिराच्या बरोबर शेजारी त्यांची ही समाधी आहे. तर ही पाठीमागे बघताय 4 ते 5 फूट उंचीच्या कट्ट्यावरती त्यांची ही समाधी आहे. तर हे बनेश्वराचं मंदिर आणि बनेश्वर मंदिराच्या शेजारी झाडीमध्ये लपलेली ही सरदार खंडेराव दाभाडे यांची समाधी.
महाराष्ट्रातील 18व्या शतकातील एक प्रसिद्ध मराठा घराणे. मराठी अंमलात या घराण्यातील पुरुषांनी पराक्रम दाखवून सन्माननीय पदे मिळवली. या घराण्याचा मूळ पुरुष बजाजी हा पुण्याजवळील तळेगावचा पाटील होता. याचा मुलगा येसाजी हा शिवाजी महाराजांच्या सैन्यात हुजऱ्या म्हणून काम करत असे. शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांनी त्यास रायगडावर ठेवले. पुढे संभाजी महाराजांच्या वधानंतर राजाराम महाराजांसोबत तो जंजीस गेला. त्याच्यासोबत त्याची दोन मुले खंडोजी व शिवाजी हे देखील होती. यापैकी खंडोजी हा पुढे सेनापती म्हणून प्रसिद्धीस आला. त्याची जिंजी येथील एकनिष्ठ सेवा लक्षात घेऊन राजाराम महाराजांनी त्याला दाभाडे गाव इनाम म्हणून दिले.
या वरच्या भागात देखील थोडंफार नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसून येतं. या समाधीच्या खालच्या भागावरती मोठ्या प्रमाणात महाभारत आणि रामायणातील शिल्प कोरलेले आपल्याला दिसतात. या ठिकाणी आपण बघू शकतो राम, लक्ष्मण आणि हनुमंताचं शिल्प आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढे या ठिकाणी हे पाठीमागे दिसतो आपल्याला हा चक्रव्यूह आहे. त्याच्या पुढे अभिमन्यू आणि कौरव यांचं युद्ध सुरू आहे, आपण बघू शकतो. त्यानंतर या ठिकाणी ही महिषासुरमर्दिनी कोरलेली आहे. बऱ्याच किल्ल्यांवरती वगैरे दिसणारा हा शरभ, ज्याने आपल्या चार पायांमध्ये चार पादशाया धरलेल्या आहेत. त्यानंतर त्याने तोंडामध्ये देखील एक हत्ती पकडला, म्हणजे हीच म्हणजेच मुघलशाही असं मानलं जातं. तर अशा प्रकारे शरभ या ठिकाणी कोरलेला आहे. पायाची नखं तुम्ही बघू शकता, त्याला पंख देखील इथं दाखवलेले आहेत. त्यानंतर पुढे आपण काही गवळणी बघू शकतो. या गवळणींच्या खाली या ठिकाणी अजून एक शरभासारखाच अजून एक काल्पनिक प्राणी, तो म्हणजे गंडभेरूड, ज्याचं शरीर मानवी असतं पण त्याला दोन पक्षाची तोंडं असतात आणि त्याला पंख देखील असतात. तर अशा प्रकारचा हा गंडभेरूड इथं आपल्याला दिसतो. त्यानंतर पुढे आपण इथं कृष्णाला बासरी वादन करताना बघू शकतो आणि त्याच्या शेजारी दोन गोपिका देखील आहेत. या ठिकाणी हात जोडून उभा असणारा हा गरुड दिसतोय.
पुढे या ठिकाणी एक रानडुक्कर मारताना एक वीरयोद्धा दाखवलेला आहे. बहुधा समकालीन हे शिल्प असावं. त्यानंतर पुढे अजून एक शिल्प आणि या ठिकाणी पुन्हा एकदा शरभाची पुनरावृत्ती झालेली आपल्याला दिसते. आणि या शरभाच्या शेपटीमध्ये देखील अजून एक आपल्याला हत्ती दिसतो. करकटेवर ठेवलेली ही विठ्ठलाची चतुर्भुज प्रतिमा इथं कोरलेली आहे. त्यानंतर शेषशाही विष्णू देखील इथं कोरलेला आहे. त्याच्या पायाशी असणारी ती लक्ष्मी विष्णूची सेवा करत आहे. त्यानंतर पुढच्या भागामध्ये इथं हातामध्ये गदा घेतलेला एक योद्धा दाखवलेला आहे. पुढे गणपती आणि मयुरावर विराजमान असणारा कार्तिकेय. त्यानंतर या ठिकाणी आपण खूप सुंदर असं शिल्प बघू शकतो की याच्यामध्ये चतुर्भुज कृष्ण दाखवलेला आहे आणि कृष्ण आपल्या दोन हातांनी बासरी वादन करत आहे. ते बासरींचा नाद ऐकून, त्या बासरीचा मंजूळ आवाज ऐकून या ठिकाणी दोन गायी देखील आलेल्या आहेत आणि या दोन गायींना तो गोंजरण्याचं काम आपल्या उर्वरित दोन हातांनी करत आहे.
बनेश्वर मंदिराच्या परिसरात प्रवेश करतानाच कमानीच्या उजव्या बाजूला आपल्याला अशा काही समाधी दिसतात. यातच आहे खंडेराव दाभाडे यांच्या पत्नी आणि पहिल्या महिला सरसेनापती उमाबाई दाभाडे यांची समाधी. याच बनेश्वर मंदिराच्या कमानीच्या आतल्या भागात काही समाधीशिळा देखील पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
इथे एकूण 4 समाधी आहेत, पण या समाधीमधली सगळ्यात मोठी समाधी असणारी ही समाधी आहे आणि या समाधीवरती दीपोत्सव देखील केलेला दिसतोय. तर अर्थातच ही उमाबाईसाहेब दाभाडे यांची समाधी असावी.
झाशीची राणी असो की अहिल्याबाई होळकर, आपल्या अतुलनीय पराक्रमानं अनेक स्त्रियांनी या हिंदू राष्ट्राचा इतिहास अजरामर केलेला आहे. क्रूर मुघल आक्रमणांना तोंड देताना पुरुषांच्या बरोबरीनं अनेक रणरागिण्यांनीही आपली तलवार पाजळली आहे. असंच एक नाव म्हणजे सरसेनापती उमाबाई दाभाडे. छत्रपतींच्या घराण्यात सत्तेवरून झालेल्या दोन गाद्यांच्या संघर्षात तारा राणीच्या बरोबरीनं झुंजलेली हिने रणरागिणी.
मित्रांनो, तळेगाव दाभाडेमध्ये आल्यानंतर या समाधीला नक्की भेट द्या. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.